प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे स्वतःचं हक्काचं एक घर असावं. आणि या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी काही असामी देवाने निवडलेल्या असतात. त्यापैकीच एक म्हणजे वृक्षवल्ली डेव्हलपर्सचे श्री विजय नाईक सर.
नमस्कार, मी विजय नाईक. माझं मूळ घर मुंबई शिरोडा. माझं शिक्षण पूर्ण मुंबईत झालं. मी या क्षेत्रात जो आहे हे क्षेत्र माझ्या आजोबांपासूनचं क्षेत्र आहे आणि आमच्या आजोबांनी, त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी आणि आता मी स्वतः असं हे क्षेत्रात आम्ही काम करतो. मी 1985 साली मुंबईवरून इथे आलो आणि इथे आल्यानंतर मी पहिलं एक स्टोन क्रशर चालू केला आणि मी ते क्रशिंग केलं. क्रशिंग करत असताना मी PWDची कामं घ्यायला सुरुवात केली. ते PWDची कामं करत असताना हळूहळू मला एक रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरती काम करत असताना 2011मध्ये ही प्रॉपर्टी मी परचेस केली. टोटल मी 10 एकरचा प्लॉट घेतला. हा घ्यायच्या पाठीमागचा उद्देश एवढाच होता की वडिलांना इथे डेव्हलप करायचे होते आणि त्यासाठी त्यांनी एक सावंतवाडीत जागा पण घेतली होती, पण त्यांना ती डेव्हलप करायला जमली नाही. पण जागा घेताना त्यांनी ती नीट बघितली नव्हती. त्या जागेला रिझर्वेशन होतं, त्यामुळे ती जागा रिझर्वेशन खाली असल्यामुळे ती डेव्हलप करता आली नाही. त्यांचं स्वप्न पूर्ण करावं ह्यासाठी मी या जागेमध्ये करायला घेतलं आणि त्यामधल्या पिरियडमध्ये मला बरेचशी माणसं अशी मिळाली की जी अमेरिकेत आहेत, जी बाहेर आहेत आणि त्यांना आता कोकणात यायची इच्छा आहे आणि त्यांना इथे काहीतरी हवं आहे, इथे काहीतरी एखादा बंगला, एखादा हे असं हवं आहे. मग ह्याचे मी विचार करून त्याच्यानंतर काही लोकांनी मला सांगितलं की मुंबईत दुसरं घर, म्हणजे आता मुलाचं लग्न केलं हे झालंय आणि दुसरं घर घेणं मुंबईत आता परवडत नाही. आम्ही रिटायर लाईफ आमचं आमच्या गावात घालवायचं आहे, पण गावातलं जॉईंट फॅमिलीमुळे आम्हाला त्या घरात पण राहता येत नाही, तर आम्हाला त्याच्यासाठी घर हवे. असे काही लोकांचे जे विचार होते तर ह्या विचारांनी मी थोडंसं हे होऊन आपण हे डेव्हलप करूया. मग डेव्हलप करताना मी एका गोष्टीचा विचार केला की गरीबातल्या गरीब म्हणजे मी 1 BHK 15 लाखापासून जे सुरुवात केलं ते कोटीतला बंगला का होईना आपण बांधायचं. आणि त्या पद्धतीने मी बंगले, building, 1 BHK flat, 2 BHK flat, twins bungalow असं डिझाईन करत मी हे करत आलो की ज्याच्या खिशाला जे परवडेल ते तसं त्याने माझ्याकडनं परचेस करावं. आणि लोकांचा चांगला मला रिस्पॉन्स मिळाला.
आणि मी आज गेले 10 वर्ष ह्या क्षेत्रात वावरतोय. फक्त एक ठरवून ठेवलं होतं की क्वालिटी व्यवस्थित द्यायची आणि महत्त्वाचा विषय असा आहे की क्वालिटी बरोबर त्या ग्राहकाचं पूर्ण समाधान झालं पाहिजे. की त्याला एक बंगला घेतलाय तर त्याला बरोबर 5 झाडं लावून द्यायची, की त्या 5 झाडांचे त्यांना त्याचा वेळ त्याच्यात जाईल किंवा त्याच्यात आफ्टर एज 60 म्हणजे रिटायर लाईफच्या नंतरचं जे एज आहे ते त्याचं इथे व्यवस्थित गेलं पाहिजे. यांनी हळूहळू मी वृक्षवल्ली परिवार तयार केला. आज म्हणजे टोटल 151 कुटुंब इथे माझ्याकडे तयार झाले आणि हेच मला फार मोठं समाधान. 151 माझे इथे कुटुंबांचं वास्तव्य आहे. आता माझं एज 62 आहे, माझं 65 वर्ष झालेलं आहे. मला जनरली माणसं 60 नंतर रिटायरमेंट घेतात, पण ह्या धंद्यात रिटायरमेंट हा शब्दच नाही. त्यामुळे मी आता माझ्या मुलाला, तो MTech झाला आहे, त्याने मास्टरी केली आहे सिव्हिलमध्ये आणि तो माझ्याबरोबरच आज गेले 5-6 वर्ष तो काम करतोय, माझ्यासोबतच आहे. मी 10 एकरमध्येच इथे डेव्हलप करत बसलो, पण त्यांनी माझ्या दुप्पट माझ्या तिप्पट डेव्हलपमेंट करावे. आणि ते डेव्हलपमेंट करताना त्यांनी जे मी फक्त भारतातलं, मी भारताच्या बाहेर कुठेही गेलो नाही, तिथली मी घरं बघितलेली नाही, पण त्यांनी बाहेरची बघून तसे डिझाईन तयार करून तशी लोकांना आपल्याकडे स्वस्तात कोकणात घरं देता येतील. आणि जे म्हणतात की कोकण कॉलेज किंवा काही वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या इथे दाखवायला.
वृक्षवल्ली या नावाचा अर्थ पटवण्यासाठी सरांनी या परिसरात योग्य रीतीने झाडं लावून जोपासना केली आणि संत तुकाराम महाराजांच्या वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या ओळींना योग्य तो न्याय मिळवून दिला, ज्यामुळे या परिसरामध्ये शुद्ध प्राणवायू प्रत्येकाला भेटत राहतो.